शेजारच्यासाठी काढायले ते. 130 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे मेघना वांगे. दादा, याचं वजन किती आहे कॅरेटचं?
हा, 15 किलो.
15 किलो. किती कॅरेट आणले आज?
24.
24 कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
5 10 15.
शहा पंचाळे. शेतामध्ये याचं उत्पादन किती महिन्यात येते मेघना वांग्याचं? पीक किती महिन्यात येते?
हे चालू कमीत कमी 65 दिवसात होत, 65-70 दिवसात चालू होत.
एकदा लावल्यावर किती दिवसात खुडायला येतं, तयार माल होतो?
60-65 दिवसात.
म्हणजे 2 महिने.
हा.
अच्छा अच्छा. आता कितवा तोडा आहे?
हा पाचवा सहावा तोडा आहे.
पाचवा सहावा.
हा.
ठीक आहे. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. पहिल्या तोड्याला काय भाव गेला होता?
पहिल्या तोड्याला 450 रुपये गेले.
तेव्हा चांगला होता नाही का?
हा.
आता जरा कमी आहे ना.
हा.
तर माल हे असं का होतं? हे डाग पाण्यामुळे होतं नाही?
पाण्याचं कॅल्शियम बोरॉन
पाणी नाही लागू द्यायचं.
पाणी कमी आहे औंधात.
अच्छा अच्छा.
चालू वर्षी पाणी कमी आहे औंधामध्ये.
किती कॅरेट आणले होते दादा?
4 कॅरेट.
4 कॅरेट, 900 रुपयाला. कोणती व्हेरायटी?
मेघना.
मेघना व्हेरायटी. किती काय भाव पडला आहे?
हा,
काय कॅरेट गेला?
200 रुपये.
अच्छा असं. आणि गावठीचं आहे का लेबल? हे काय 600ला किती कॅरेट?
हा, 3.
3 कॅरेट.
हा.
हा माल कुठं आहे तो का
माल कोणता हो माल का?
गावठी वांग्याचा
गावठी वांग्याचा माल दिला तिकडे.
भरला? ते 200 रुपये कॅरेट गेलं. अजून काय आणलं होतं?
अजून वांगे आणले होते, ते 50 ने गेले.
कोणते?
पंचगंगा. गावठी गावठी.
पंचगंगा. त्या म्हणजे बदला माल होता का?
नाही, चांगला होता तो.
50 पासून भाव आहे त्याला.
ते बाकी जाळे तिकडे नेऊन लागले, तिकडे माल स्वस्त आहे.
अच्छा, तो बदला माल आहे का?
हा, ते बाबा बसले.
ठीक आहे, चांगला माल, 50 रुपयापासून भाव आहे.
बदला नाही, चांगला माल आहे. हा, 50 ने गेले. हा.
ठीक आहे, बघू लेबल. 191.
4 आहे, 4. हा सर. सर डायरेक्ट 4.
बारटोक वांगे अशा प्रकारचे आहेत. 191 रुपये कॅरेट गेलेलं आहे. 12 किलो वजन आहे मित्रांनो जवळपास. अशा प्रकारचा लांबडी वांगे गेलेले आहेत 90 रुपये कॅरेट मित्रांनो, 12 किलो वजन जवळपास.
काय आणलं काकडी?
नाही, भाव पाहायचं. 164 रुपये कॅरेट पेडगाव भरता अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. 1800ला 16 कॅरेट. अशा प्रकारचा बदला माल मित्रांनो.
काय भाव घ्या इकडे ना.
काय कॅरेट गेलं हो दादा?
गाळा कुठे आहे?
465 आहे का 75 आहे?
गाडी कुठं आहे? 475.
475 रुपये कॅरेट.
कुठं आहे गाडी? एक काम कर, गाडी आण
10 किलो वजन कॅरेटचे.
लाईट पहिले तेव्हा करते मग मला डबल पडतात खाली झालं
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती हो?
लेबल राहू दे, गाडी घेऊन येते.
हो, व्हेरायटी कोणती हो?
हा ही नवीन व्हरायटी आहे, नाही सांगता येणार, नाव नाही माहीत म्हणून तर पॅलेट नाही.
व्हेरायटी कोणती आहे? नाव काय? नाव किती वजन आहे कॅरेटचं?
वजन 13-14 किलो आहे.
नाही हो, एवढं 10 किलो राहते.
नाही असं लो नाही नाही 12 किलो तरी बरं ते जाळी जाळीचं बरं का, जाळीचं म्हणतोय.
जाळी सोबत. किती माल आणला आज?
आज 35 जाळ्या.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
चिवडा चिवडा पांढुर्ली सिन्नर.
तालुका? धन्यवाद दादा. 485 रुपये कॅरेट ना. दादा, व्हेरायटी कोणती याची? आर्यन. 14 किलो वजन आहे मित्रांनो जवळपास. आर्यन व्हेरायटी. अशा प्रकारचं कारला आहे. हो नमस्कार. हो, अरे हात द्या यार. 300 रुपये कॅरेट. हे घ्या. कोणती व्हेरायटी दादा?
युट्यूबला का?
हा, यूट्यूब. हे
निर्मल 48.
किती कॅरेट आणले होते दादा?
400 पर्यंत आहे ना.
400पर्यंत भाव आहे. किती कॅरेट आणले आज?
आज 80.
80 कॅरेट. <laughs> हां, 300 रुपये कॅरेट.
350 गेलं ना?
7 बघू एकदा परत. 700 रुपयाला 2 कॅरेट. कोणती व्हेरायटी हो दादा?
निर्मल.
निर्मल 48.
कशाला दाखवाय?
हा माझा चॅनल आहे ना यूट्यूबला, Hello Market नाशिक. काय भाव गेला हो?
50 रुपये गेले त्या.
बघू, बदला ना 200ला 4 कॅरेट.
हा. हा.
तर बदला माल अशा प्रकारचा.
का बरं?
भाव पाहायचा आहे.
घ्यायचंय का?
प्रकारची दुधी पाहू शकता. दादा नमस्कार, किती कॅरेट आणले होते आज? किती कॅरेट आणले आज?
पण 60-70.
अच्छा, काय भाव गेला?
500 550.
हे
हे ना की नाही.
जास्त बाहेरचा भाव आहे, म्हणजे दुसरा भाव. 2700ला 8.5 कॅरेट, बरोबर. 317 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? भाव कुठपर्यंत आहेत? 600, 600पर्यंत भाव नाही का? आणि बदला मालाचे
180, 190.
180, 190, 100च्या पुढं. चला बरं आहे. कुठल्याचा गाव कोणता आपला? तालुका पेठहून आले. धन्यवाद. काय मग कोणाच्या असू 581 रुपये कॅरेट. आज काय आणलं होतं? 581 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका. बघू मामा, 4000ला 7 कॅरेट.
हो का? 1 एकर मध्ये फसवले त्यांनी सांगितलं त्या दिवशी.
अशा प्रकारचा गिलका गेलेला मित्रांनो 340 रुपये कॅरेट, 14 किलो वजन कॅरेटचे, 340 रुपये कॅरेट, 340 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती हो मामा? व्हेरायटी कोणती याची? वनिता.
आज का
मामा काय भाव गेला? बघू दादा. 275 रुपये कॅरेट. धरा. कोणती सागर व्हेरायटी कोणती आहे? शाईन, शाईन व्हेरायटी.
काकडी घेऊ का? 260 रुपये जाईल.
275 रुपये कॅरेट गेलेला मित्रांनो, 20 किलो कॅरेटचे वजन, 80 रुपये ओझं अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
अशा प्रकारचा माल गेला 110 रुपये ओझं.
कुठं आहे हो? त्यांच्या तिकडे आहे का? खाली
धरा मामा आणलंय बरं.
तुम्हाला गाडी मध्ये अरे गाडी गाडी दिसते तिला ना.
145 रुपये ओझं.
त्याचाच एक माल तो. मग त्याचा गाडी तिकडे भरते. आपण नाही पण तो इकडे लागेल. शुभला समोर ना.